त्या कॉन्ट्रॅक्टरच्या यादीमध्ये दोनशेच मराठी माणसं असतील, तर या नुसत्या वल्गना आहेत. उद्धव ठाकरे यांनी एवढी वर्ष तुमच्याकडे महानगरपालिका होती आणि दर वर्षाला तुम्ही असणारा सर्वसाधारणपणे ऐंशी हजार कोटीचे कॉन्ट्रॅक्ट्स देतात. हे ऐंशी हजार कोटीचे कॉन्ट्रॅक्ट्स तुम्ही किती मराठी माणसाला दिले त्याचा आकडा फक्त बाहेर पडा. का जोपर्यंत तुम्ही राज्याच्या लोकांना पुढे आणत नाही तोपर्यंत तो पुढे राहणारच नाही. हे नुसतं मराठी माणूस मराठी माणूस हे नुसतं मताचं राजकारण आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्याच्या पलीकडे it has no value. त्यांनी यादी जाहीर केली की आमच्या असणाऱ्या ऐंशी हजार कोटीचे कॉन्ट्रॅक्ट्स दिलेले आहेत, त्याच्यापैकी हे दोन हजार कॉन्ट्रॅक्टर्स आहेत आणि या दोन हजार कॉन्ट्रॅक्टरपैकी बाराशे कॉन्ट्रॅक्टर हे महाराष्ट्रीयन आहेत, असं जर त्यांनी म्हटलं तर मी म्हणेन त्यांच्या मराठी माणसाच्या स्लोगनला अर्थ आहे. पण तेच दोन हजारामध्ये फक्त दोनशेच मराठी माणसं असतील त्या कॉन्ट्रॅक्टरच्या यादीमध्ये, तर या नुसत्या वल्गना आहेत.